दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील खिडकाळी नाक्यावर वीर वाजेकर शेठ मार्गावर एक छोट्या गॅस रिपेअरिंगच्या दुकानात गॅस सिलेंडरची गळती दुरुस्त करत असताना अचानक आग लागली. या अचानक लागलेल्या आगीमुळे दुकानदाराचा एकच गोंधळ उडाला. यावेळी दुकानदाराने जळता सिलेंडर दुकानासमोरील रस्त्यावरती फेकून दिला आणि आगीचा भडका उडाला. यावेळी एका धाडसी तरुणाने जळत्या सिलेंडरवर कपडा टाकून त्यावर पाणी मारून आग विझवली असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. उरण बाजारपेठात ग्राहकांची मोठी वर्दळ असते. घटना घडलेल्या ठिकाणी बाजारपेठेचा मुख्य चौक असून या ठिकाणी जास्त गर्दी असते. गॅस सिलेंडरला आग लागल्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. मात्र अशा गर्दीच्या ठिकाणी सिलेंडर सारख्या अत्यंत ज्वलनशील वस्तूंच्या विक्रीची परवानगी कोण देतो? अशा दुकानांना अभय कोणाचे, असे अनेक प्रश्न नागरिक विचारत आहेत. भविष्यात अशा दुकानांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून भर बाजारपेठेमध्ये असलेले या विनापरवानगी दुकानांवर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी स्थानिक करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.